नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे परत एका नवीन व्हिडिओमध्ये. आजच्या आपल्या व्हिडिओमध्ये डिझायर टूर एस आपण कव्हर करणार आहे. तर सुंदर अशी महिना झालेलं लॉन्च होऊन तर ही गाडी घेतलेली आहे मी आठ लाख चाळीस हजार ऑन रोड किमतीत. आपल्याला काय ऑफर करते मारुती हे आपण बघूया ह्या व्हिडिओमध्ये. तर काही अशा प्रकारे आहे मारुतीची डिझाईन. टूर एस नाव आहे ह्या गाडीचं. एल ई डी लाईट दिलेली आहे, इंडिकेटर बल्बमध्ये, पार्किंग लाईट पण बल्बमध्येच आहे. फॉग लॅम्प काय दिलेले नाही आहेत आणि गाडीमध्ये काहीच ॲक्सेसरीज केलेलं नाही. ॲज it is शोरूमची जशी गाडी आहे ना तशी गाडी उभा आहे तुमच्यासमोर. टायर साईज आपण बघूया. सी एटचे टायर दिलेले आहेत, वन सिक्स्टी फाईव्ह ऐंशी आर चौदा आणि हे तुम्ही पाहू शकता सी एट सी सी एटचे टायर येतं. व्हील कॅप टाकलेले आहेत मी बाहेरून, म्हणजे शोरूममधूनच घेतले आहेत ॲक्सेसरीजमध्ये. कम काही अशी आहे या गाडीची साईड डिझाईन. यामध्ये सगळ्यात चांगली गोष्ट जी झालेली आहे की ते म्हणजे सी एन जीचा जो नॉब होता तो आतमध्ये गेलेला आहे. मागच्या डिझायरमध्ये हा सी एन जीचा नॉब इथे यायचा, तो अतिशय भंगार दिसायचा, पण ह्या गाडीमध्ये अतिशय चांगलं काम केलेलं आहे मारुतीने. या साधे नॉर्मल काळे आरशे आणि साधे डोर हँडल दिलेले आहेत त्यांनी. चला बघूया रिअर लुक. रिअर लुकमध्ये आपल्याला मस्त अशी सुंदर ब्रेक लाईट दिलेली आहे. यामध्ये L E D brake light आणि इंडिकेटर बल्बमध्ये रिव्हर्स लॅम्पसुद्धा बल्बमध्ये दिलेला आहे. मस्तपैकी टूर एसचं असं नाव दिलेलं आहे छापून, तर एकदम सुंदर असं वाटतंय. आणि मला पुढच्या डिझाईनपेक्षा मागचं डिझाईन लय मस्त वाटलं. जुन्या डिझाईनपेक्षा मस्तपैकी. डिक्की तेवढीच आहे, डिक्की पण उघडून दाखवतो एक मिनटं. डिक्की जर आपण पाहिली तर सी एन जी टँकची कॅपॅसिटी तेवढीच आहे जेवढी की आधीच्या डिझायरमध्ये होते. पंचावन्न लिटरचा फ्युल आपलं हे सी एन जी टँक आहे, ज्यामध्ये तेवढाच सी एन जी साडेसात आठ किलो बसतो, तेवढीच सी एन जी टाकी आहे. आणि स्पेसची जर आपण गोष्ट केली तर स्पेस जवळजवळ तेवढाच आहे, काही जास्त असा फरक नाही. छोट्या छोट्या दोन तीन बॅगी बसू शकतात, मोठी बॅग काही ह्यामध्ये येत नाही. तर करूया डिक्की बंद. आणि अजून एक गोष्ट की हे तर जर मारुतीने काहीतरी काळं कापड लावलं असतं तर बरं झालं असतं, का तर हे एकदम भंगार दिसतंय. बोनटला त्यांनी मस्तपैकी छाळ का छान काळं कापड लावून दिलेलं आहे आणि इथं असं ओपनलच दे ओपनच दिलेलं आहे. आणि डिक्की उघडायचं पण इथं जरा बदल केला आहे, म्हणजे आधी आपल्याला फक्त आतून उघडायचं ऑप्शन होतं, तर आता इथं एक बटन दिलेलं आहे. कुठे गेलं बटन? हा, हे बटन दाबलं की इथून इलेक्ट्रिक गेट ओपन होतं. आता काय केबिनमध्ये जायची गरज नाही. छान आणि असं बटन दाबलं की इथूनच ओपन होते. एकदम भारी काम झालंय. अजून एक गोष्ट की मागच्या साईडने आपल्याला रिअर डिफॉगर दिलेला आहे. याचा फायदा असा होतो की आपल्याला ज्यावेळेस पावसाळ्यात गाडीमध्ये मागच्या साईडने फॉग येतो ना, तर ह्या लाईनी जे दिसतात ना ह्या त्या फॉग घालवण्याचं काम करतात. अतिशय सुंदर असं काम केलेलं आहे मारुतीनी. बेस मॉडेलमध्येच हा फीचर दिला, नाही तर इथून मागच्या गाडीमध्ये काहीच देत नव्हतं. आणि आता अशा प्रकारे काही आहे गाडी आपली. ही जरी बाहेरून गाडी, आता आतमध्ये बघूया. तर सगळ्यात आधी अनलॉक करूया गाडी. अशा प्रकारे ही जी चावी आहे ती मस्तपैकी. आणि अजून एक गोष्ट की मारुतीने जो त्यांच्या जुन्या गाड्यांमध्ये जो आवाज यायचा लॉक आणि अनलॉक केल्या केल्यावर तो आता बंद केलेला आहे. म्हणजे ह्याच्यातून तो ऑप्शनच काढून टाकला. आता ह्या गाडीचा आवाजच येत नाही, म्हणजे लॉक केलं तरी आवाज येत नाही आणि अनलॉक केलं तरी आवाज येत नाही. तुम्हाला दाखवतो मी, हे बघा.
म्हणजे आवाज काढून टाकलेला आहे त्यांनी. तर आता म्हणजे हे कॉस्ट कटिंग म्हणावं लागेल. आता आतमध्ये बघूया आपण कसं काय यंत्रणा आहे. तर काही अशा प्रकारे आहे मारुतीची केबिन आपलं डिझायर टूर एसची. तर आता मस्तपैकी दरवाजा बंद करतो मी, गाडी चालू करतो. काही अशा प्रकारे आहे मीटर, जे की एकदम चांगली गोष्ट झालेली आहे. इथून मग काय करायची Maruti V X I Z X I गाड्यांमध्ये मस्तपैकी मीटर द्यायची डिजिटल, आपलं ते टेकोमीटर द्यायची. आणि एल एक्स आय गाडीमध्ये किंवा टूर एस गाडीमध्ये फक्त स्पीडोमीटर द्यायची. पण ह्यावेळेस त्यांनी एकदम चांगली गोष्ट केलेली आहे की आता टेकोमीटर पण टूर एस मॉडेलमध्ये दिलेलं आहे. तर आता आपण ट्रिप ए, ट्रिप बी आणि पेट्रोलचं इकडं रेंज, किलोमीटर, ॲव्हरेज सगळं दाखवत आहे. हे एक चांगली गोष्ट झाली. आणि दरवाजा कुठला उघडा आहे हे सुद्धा दिसतं, म्हणजे गाडी येऊन दिसते डायरेक्ट, जे की आधी दिसत नव्हती. आता कुठला दरवाजा उघडा आहे हे सुद्धा आपल्याला मीटरमध्ये समजून जातं, जे की एकदम चांगली गोष्ट झालेली आहे. हा. आणि अजून एक गोष्ट की चारही पॉवर विंडो आता आपल्याला मिळत आहेत आणि म्हणजे एकदम चांगली गोष्ट झालेली आहे. आधीच्या गाडीमध्ये फक्त पुढच्या नाही, आधीच्या गाडीमध्ये पॉवर विंडोज येत नव्हत्या आणि आता ह्या गाडीमध्ये चारही पॉवर विंडो येत आहेत. आणि ड्रायव्हरची पॉवर विंडो ही वन टच अप आणि वन टच डाऊन आहे. हे काय फीचर असतं ते तुम्हाला दाखवतो. फक्त एकदा खाली दाबलं की मनानेच खाली जाते काच, हे बघा. आणि एकदा वर दाबलं की हे बघा मनानेच वरती जाते. ही एकदम भारी फीचर आहे, जे की त्याचा अतिशय फायदा होऊ शकतो. आता नॉर्मल असा आरसा आणि डिजिटल ए सी आहे एकदम, ह्याने फॅन स्पीड वाढते आणि ह्याने टेम्परेचर वाढतं. एकदम मस्त असा ए सी दिलेला आहे, ज्याचा खूप फायदा होऊ शकतो स्पेशली टॅक्सी ड्रायव्हरांना. का तर ते दरवेळेस प्रत्येक गाडीमध्ये फॅन स्पीड येते एक दोन तीन चार, ते एक वर ए सी ठेवायला जरा नको नको वाटतं, त्यामुळे दोन वर ठेवला ठेवावं लागतो. तसं ह्याच्यात कळतच नाही एक वर ए सी आहे का दोन वर ए सी आहे. हे भारी काम झालं. स्टेअरिंग फक्त मला वाटतं खालीवरच होते, खालीवर आत बाहेर होत नाही, खालीवर होते. टॉप मॉडेलमध्ये आत बाहेरसुद्धा होते, जे की आईला का लोक होईना. हां झालं झालं. हां मस्तपैकी असं इथं म्युझिक सिस्टम आपण लावून बाहेरून घेऊ शकतो, कंपनी काय देत नाही. गिअर लिव्हर पण एकदम एका बोटाने गिअर पडन असे स्मूथ गिअर पडत आहेत, जे की मारुतीची परंपरा आहे. एकदम म्हणजे काहीच अडचण नाही गिअर पडायला. आणि क्लच पॅडल तर इतका हलका आहे, तर आता म्हणजे काय सांगू, <laughs> पाय माणूस तर धमकी लगेच खाली जाते. Brake, accelerator, okay, hand brake, seat belt. Maruti Suzuki Dzire ही फाईव्ह स्टार रेटिंग घेऊन येते, ज्यामध्ये सर्वात मोठं योगदान आहे सहा एअरबॅगचं. सीटामध्ये सुद्धा एअरबॅग दिलेले आहे त्यांनी. आणि ड्रायव्हर साईडला तिथे एक, आणि सीटामध्ये ह्या साईडने आहे का नाही गड्या, तर मग मलाच बघू दे आधी. ह्या साईडने नाही वाटतं. इथं पण एअरबॅग दिलेली आहे, मागं दिलेली आहे का? अरे मागं दिली का नाही? सहा एअरबॅग येतात. हा दिली आहे वाटतं. हो का, इथं काहीतरी चिन्ह दिसतंय, म्हणजे मागं सुद्धा दिसते. <clears throat> पण सहा एअरबॅग ह्या गाडीमध्ये येतात, एवढं फिक्स आहे.
ही झाली पुढून गाडी. आता आपण बघूया मागून गाडी. आता मस्तपैकी माझ्या हाईटनुसार पुढचं सी सीट ॲडजस्ट केलेलं आहे. तर सुंदर असा भरपूर स्पेस देण्यात आलेला आहे गाडीमध्ये. म्हणजे आता मी आरामशीर कम्फर्टेबल बसू शकतोय. आता एक माणूस किती माणूस बसू शकते आरामशीर? तीन माणसं आरामशीर मागं बसू शकतात. आणि तुम्ही बघा तुझी हाईट किती आहे? अरे हाईट किती आहे?
हाईट सहा फूट.
सहा फुटाचा माणूस आरामशीर बसतोय. आणि गुडघे सुद्धा तुम्ही बघू शकताय असे, म्हणजे किती ईदभर जागा राहते पुढं. सहा फुटाचा माणूस आरामशीर बसू शकतोय. तुझ्यासारखे तीन तीन लोक आरामशीर बसू शकतात ना?
हो, बसू शकतो.
बसू शकतात, म्हणजे काहीच अडचण नाही. एकदम छान म्हणे सुटसुटीत बसतंय माणूस, काहीच अडचण नाही. स्पेस भरभरून दिलेला आहे गाडीमध्ये. एक नंबर गाडी आहे. ही पॉवर विंडो आणि मस्तपैकी काळा डोर हँडल, मस्तपैकी पॅनिक पॅनिक बटन, हे केबिन लॅम्प आणि जो की पिवळाच दिलेला आहे, पांढरा काय दिलेला नाही आहे. ठीक आहे, चला असू द्या. मस्तपैकी कम्फर्टेबल से सीट दिलेले आहेत. हेडरेस्ट फिक्स आहेत, जे की नसायला पाहिजे होते, पण चला ठीक आहे, टुरिस्ट मॉडेल आहे. मध्ये सुद्धा सीट बेल्ट दिलेला आहे, काहीच अडचण नाही, ओके मध्ये. चला ही झाली आतून गाडी. आता आपण बोनट बघूया. तर सर्वप्रथम आपण गाडी चालू करूया. अजून मेन गोष्ट राहिलीच की बुवा हे ह्या गाडीला डेड पेडल दिलेला आहे, म्हणजे आराम करण्यासाठी. आणि गाड्या ह्या पेडलनी आपल्या आपला पाय अजिबात ताटत नाही. क्लचसाठी क्लचवरून पाय काढला की तर पाय मारण्याचा मस्तपैकी छान होणी. आता गाडी चालू करूया आपण. अरे वा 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 वा, अजिबात केबिनमध्ये तर आवाजच येत नाही, तुम्ही बघू शकता. थांबा एक मिनटं, हां ए सी बंद करतो. अजिबात इंजिनचा आवाज केबिनमध्ये येत नाही. आता गाडी सी एन जीवर शिफ्ट झाली, पेट्रोलवरती पण येत नाही आणि सी एन जीवरती पण येत नाही. आता बघूया आपण इंजिन, जे की मारुतीने पहिल्यांदाच ह्या गाडीमध्ये दिलेलं आहे. बोनट उघडलाच नाही, इतका हुशार गडी आहे, चुकून युट्यूबर झाला. हां हां उघड आयला का उघड ना. तर काही अशा प्रकारे आहे ह्या गाडीचं इंजिन. तुम्ही फायरिंग ऐकू शकताय. ए सी बंद आहे का चालू आहे मीच बघून आलो एकदा. हां, ए सी बंद आहे. अशा प्रकारे आहे इंजिन. आणि व्हायब्रेशन थोड्या जुन्या गाडीच्या मुकाबले थोडं जास्त आहे असं म्हणू शकतो आपण. एकोणीस वीसचा फरक आहे, पण केबिनमध्ये अजिबात जाणवत नाही. इथं इंजिनकडे पाहिलं तर थोडंफार जाणवतंय, म्हणजे एकोणीस वीसचा नॉर्मल फरक आहे असं म्हणू शकतोय आपण. मस्तपैकी थ्री सिलेंडर मारुतीचं हे इंजिन आहे, जे की प्रथमच ह्या गाडीत वापरण्यात आलेलं आहे.
हे झालं इंजिन कंपार्टमेंट. आणि मायलेज तर म्हणाल तर मारुतीच्या म्हणण्यानुसार ही गाडी पेट्रोलवर पंचवीसचं आणि सी एन जीवरती तेहतीसचं ॲव्हरेज देऊ शकते, जे की देणं शक्य आहे का तर इथून मागं ज्या मारुतीच्या गाड्या मार्केटमध्ये आहेत त्यांनी जे कंपनीने मायलेज क्लेम केलेले आहेत तेवढ्या गाड्या त्या देत आहेत सुद्धा. म्हणजे हे ही गाडीसुद्धा पंचवीसचं पेट्रोलवरती आणि सी एन जीचं मायलेज देण्यामध्ये काही शंका नाही. जे की जुनी डिझायरला सत्तावीसचं मायलेज क्लेम केलेलं होतं, ती गाडी तीस बत्तीसचं सुद्धा ॲव्हरेज देते, जे की मी स्वतः काढलेलं आहे. त्याच्यामुळे यामध्ये काही शंका नाही की ही गाडी एवढं मायलेज देईल का नाही. एक नंबर गाडी आहे, जे की मी स्वतः पुणे हडपसरमधून आठ लाख चाळीस हजारामध्ये घेतलेली आहे. चला आता चालून बघूया गाडी. तर बऱ्याच लोकांचा असा प्रश्न आहे की बा थ्री सिलेंडर इंजिन आहे म्हणजे चालवण्यात काही फील होत आहे का? तर मला तर तसं काही फील झालं नाही. मी दोनशे तीनशे किलोमीटर झालं का ही गाडी चालवलेली, पण अजिबात तर जाणवत नाही की बा गाडीला हे थ्री सिलेंडर इंजिन आहे, फोर सिलेंडर इंजिन आहे. ह्या गाडीला थ्री सिलेंडर इंजिन येतं. आणि मी जुनी डिझायर जी टाईप टू डिझायर आहे ना ती जवळजवळ एक लाख किलोमीटर चालवलेली आहे. आणि त्या गाडीत आणि ह्या गाडीत मला पिकअपला काही असा फरक जाणवत नाही. आणि फोर्थ आपलं ही फोर्थ जनरेशन डिझायर आहे, तर ह्याच्या अगोदरचं मॉडेल आणि ह्या ह्या मॉडेलमध्ये थोडाफार एकोणीस वीसचा फरक असू शकतो, पण मी थर्ड जनरेशन डिझायर ना ती जास्त चालवली नाही, त्याच्यामुळे मला काही एवढा फरक सांगता येणार नाही. पण टाईप टू डिझायर आणि ही डिझायर ह्याच्यामध्ये मला असा काही फरक जाणवत नाही. का तर असं अजिबात केबिनमध्ये जाणवत नाही की बाबा पिकअपला गाडी कमी पडते किंवा काय पडत आहे. तुम्हाला मी झिरो टू ऐंशी पर्यंत स्पीड टेस्ट सुद्धा करून सांगतो की बाबा ही लय लय दहा ते बारा सेकंदात ऐंशीला जात असेल तर मी तुम्हाला करून सुद्धा दाखवतो की काय फरक आहे. पण गाडी भरून चालवण्यात असं काय म्हणजे असं काय वाटत नाही की बा तुम्ही जर पहिल्यांदा डिझायर गाडीत बसला असाल आणि तुम्हाला जर माहित नसेल की ह्या गाडीत इंजिन कोणतं आहे तर तुम्ही चुकून सुद्धा ओळखू सुद्धा शकणार नाहीत की बा ह्या गाडीत अंडर पॉवर इंजिन लावलेलं आहे किंवा थ्री सिलेंडर इंजिन लावलेलं आहे. म्हणजे हे फक्त म्हणायचा भाग आहे की बा ह्या गाडीला थ्री सिलेंडर इंजिन आहे किंवा फोर सिलेंडर इंजिन आहे. ओके, किती सेकंदात गेले?
अकरा.
अकरा ते बारा सेकंदात ऐंशीला गाडी टच होते. आणि अगोदरची डिझायर कितीला होत होती मी कधी स्पीड टेस्ट केली नाही, पण मला काही ह्या गाडीमध्ये चालवण्यात अंडर पॉवर असं काही फील होत नाही. जे अनुभवी लोक आहेत किंवा ज्यांनी टाईप थ्री डिझायर भरपूर चालवलेली आहे त्यांनी कमेंटमध्ये सांगा की बा तुम्हाला कशी वाटते ही गाडी, म्हणजे तुमची गाडी किती सेकंदात ऐंशी टच करते. ही मला वाटते अकरा सेकंदात करते. आणि सी एन जी वरती ही स्पीड टेस्ट केलेली आहे मी. आता उद्या किंवा परवा दिवशी मी कोणाला तरी भेटतो आणि शेजारी शेजारी आपण स्पीड टेस्ट करून बघू की बा कोणती गाडी जास्त लवकर ऐंशीला टच करते. तसं तर मला वाटतंय फोर सिलेंडर जी गाडी आहे तीच करायला पाहिजे, का तर ह्याचे मीटर म्हणजे नियमानुसार की बा थ्री सिलेंडर इंजिन आहे म्हणजे थोडंफार कमीच असेल बहुतेक. पण मला असं चालवण्यात काय फील होत नाही की बा गाडी अंडर पॉवर आहे.
असा होता डिझायरचा हा मस्त असा व्हिडिओ. अजून पण डिझायरच्या रिलेटेड किंवा ओला उबेरच्या रिलेटेड जर तुम्हाला व्हिडिओ पाहिजे असतील तर माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. या गाडीचे विविध स्पीड टेस्ट, मायलेज टेस्ट मी पुढे येणाऱ्या व्हिडिओमध्ये घेऊन येणार आहे. तर ते व्हिडिओ पाहण्यासाठी एकदा चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.